Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली अमरावतीत भव्य ट्रॅक्टर मोर्चा आणि तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी बोलताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, आज एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू आहेत. देशाच्या सीमेवर जवानांनी आपल्या शौर्याची पराकाष्ठा करत पाकिस्तानला धडा शिकवला, याबद्दल सर्वांना अभिमान आहे. पण इकडे राज्यातील शेतकरी मात्र संकटात आहेत. सरकारचे त्याकडे लक्ष नाही. कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणून अपमान करत असतात. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे तूर बारा हजार रुपयांवरून सहा हजार रुपये झाली आहे. कारण शेतकऱ्याची तूर बाजारात येत असताना केंद्रातील भाजपा सरकारने तूर आयात करून भाव पाडले. सोयाबीन चार हजार रुपयांच्या वर जात नाही. शेतमालाला भाव नाही. पीक कर्ज मिळत नाही, म्हणून शेतकऱ्याला सावकाराच्या दारात उभे राहावे लागत आहे. या परिस्थितीला फडणवीसांचे सुलतानी सरकार जबाबदार असल्याची टीका सपकाळ यांनी केली. The best thing team, Amravati. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.